Jamsande परिसरात पाण्याची भीषण टंचाई आहे. मात्र दुसरीकडे जामसंडे, घाडीवाडी, बौद्धवाडी या विहिरींमधील पाण्याची पातळी अचानक वाढल्याने येथील नागरिक सुखावले देखील आहे. पाणी टंचाईचे संकट तात्पुरते का होईना दूर झाले म्हणून समाधानी देखील आहेत. मात्र ही पाण्याची पातळी अचानक कशी वाढली, कसा कसा चमत्कार झाला, इतक्या वर्षाच्या आयुष्यात हे पहिलं घडतंय असे येथील ग्रामस्थ सांगतात. पाहूया येथील ग्रामस्थ घाडी काय म्हणतायत.
जो प्रकार घडला आहे त्याला मेन मेन म्हणजे दोन कारणं आहेत. एक शास्त्रीय कारण म्हणजे या ज्या पृथ्वीचं तापमान वाढलेलं आहे, त्यामुळे भूगर्भामध्ये पण तापमान वाढलेलं आहे आणि त्यामुळं जी गंगा येते राजापूरची, ती आता ह्या वेळ आलेली आहे आणि ती दहिबावची तशीच इकडे पण आता चार पाच दिवसांनी त्या प- एक दहा दिवसापूर्वी आली आहे. आणि हा जो पट्टा आहे तो संपूर्ण दिर्बादेवी मंदिरापासून आजूबाजूचा परिसर बौद्धवाडीपर्यंत ह्या सगळ्या विहिरी आहेत, त्यांना अचानक पाणी वाढलेलं आहे, ही गोष्ट खरी आहे. आणि त्यामुळे या भागातील लोकांचं जी पाणी टंचाई म्हणजे त्यांना आता जर पाऊस पडला नसता किंवा पाऊस पडला नाही आणि जर असं पाणी जर झालं तर त्यांना टँकरने पाणी किंवा ते पाणी विकत घ्यावं लागलं असतं. पण पाऊस पडला नसला तरी आज ही असा प्रकार घडल्यामुळे त्यांच्या विहिरींना अगदी व्यवस्थित पाणी असं वा पूरक असं व वाढलेलं आहे आणि त्यामुळं पाणी टंचाई त्यांची निर्माण झाली होती ती आता दूर झालेली आहे. आणि दुसरं कारण म्हणजे ही दिर्बादेवीचं ते स्थान आहे. ह्या दिर्बादेवीच्या स्थानापासून ही दिर्बादेवी जी देवता आहे ही जलदेवता आहे आणि जळाची अधिकारी नाही ती. समुद्रापासून तिचा संपूर्ण ह्याच्यात अधिकार चालतो आणि तिच्यासमोर जी बोरिंग आहे ना, हा ती संपूर्ण बा आपल्या गावाला, आमच्या जामसंडे टाकूला दोन टाईम पाणी चालू आहे आणि मुबलक पाणी आहे. आणि अशा तऱ्हेत हे जो परिसर आहे हो तिच्या अधिकारामध्ये आहे आणि त्यामुळे पण वाढलं असेल, असे दोन त्याला कारणं आहेत.
आज जे हे विहिरीच्या पाण्याची पातळी वाढली आहे ती पाहिलं तर जे राजापूरच्या गंगा म्हणा किंवा दहिबावची गंगा म्हणा यांचं जसं दुधाळ पाणी आहे तसं ज्या विहिरींच्या पा पाण्याची पातळी वाढली आहे ते पाणी देखील दुधाळ आहे.
हं. हो. बरोबर. होय.
काय सांगाल यामागे?
होय, दुधाळा आहे आणि त्यामुळं म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की ती गंगेचा एक प तो हे परिणाम आहे. म्हणजे आई ही दिर्बादेवी आहे, ही जलदेवता असल्यामुळे तिचा जो एक चमत्कार असा गावात सर्वत्र बोलला जातो आहे. म्हणजे सर्वांची चर्चा आहे की देवीच्या कृपेमुळेच हे आज घडलं आहे. आणि ही जी आता पाणी जे वाढलं आहे ना, त्याला दुसरं कारण पण एक शुभशकून मानला जातो एक. म्हणजे शुभशकून म्हणजे कसा, तर माननीय नितेशराव राणे आज जे काय आमदारकीला पहिले उभे होते आणि तेव्हा त्यांनी खाकशीच्या आमच्या वाडीमध्ये पाणी टंचाई असताना तिथे एक बोरिंग मारून दिली होती आणि त्या बोरिंगला असं अमाप पाणी निघालं की गरो जणू काय गंगाच तिथनं वाहते आहे की काय. आणि त्यानंतर ती निवडणूक त्यांनी लढवली, ते विजयी झाले. आणि हा आता दादांसाठी शुभशकून आहे, कारण दादांचा प्रचाराचा नारळ जो आहे ना ह्या दिर्बादेवीच्या मंदिरामध्ये इथे समोरच फोडला गेला आणि त्यानंतर पाच सहा दिवसांनी हे पाण्याचा प्रकार घडलेला आहे. म्हणजे हा त्यांना एक शुभशकून आहे आणि ते मला वाटतं की प्रचंड बहुमताने निवडून येते. म्हणजे तो आम्ही एक राजकीय म्हणजे कोणतरी असं म्हणेल की याला राजकीय स्वरूप देत आहे, पण राजकीय स्वरूप असं आम्ही देत नाही, पण एक शुभशकून तो त्यावेळी झाला तसा हा हा यावेळी झाला आहे.